नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. एखादी सासू आपल्या मुलानं प्रेमविवाह करून आणलेल्या सुनेवर खुश असते. त्या सुनेचं दिसणं, वागणं, बोलणं, काम करण्याची पद्धत सारं काही तिला मनापासून आवडलेलं असतं. ती सून तिची लाडकी असते. पण तरीही अधूनमधून ही सासू आपल्या नातेवाईकांमध्ये, मुलाकडे, नवऱ्याकडे खंत व्यक्त करत असते की मुलानं माझ्या भावाच्या मुलीशी लग्न केलं असतं तर बरं झालं असतं. मित्रांनो, संघाचं, भागवतांचं, नागपुरातल्या काही संघाच्या महत्त्वाच्या पदाधिकाऱ्यांचं त्या सासूसारखं आहे. म्हणजे त्यांना मोदी मनापासून पंतप्रधान म्हणून आवडलेले आहेत. मोदींच्या कार्याविषयी, त्यांनी राबवलेल्या अजेंड्याविषयी किंवा मोदी यांची प्रत्येकच भूमिका, त्यांचं वागणं, बोलणं, देशप्रेम, संघप्रेम, हिंदुत्व, सारं काही कुठेही नाव ठेवण्यासारखं संघाकडे नाही. ते सारंच्या सारं काही भागवतांसहित साऱ्यांना भावतं. तरी त्यांच्या मनात एक खंत असते, नितीन गडकरी पंतप्रधान झाले असते तर बरं झालं असतं. आता गंमत अशी आहे की अलीकडे मोरोपंत पिंगळेंच्या कुठल्याशा कार्यक्रमानिमित्तानं भागवत नागपुरात बोलताना म्हणाले की वयाचे 75 सरले की माणसानं पदावरून पाय उतार व्हावा. आता हा मोदींना टॉन्ट होता, इशारा होता, निरोप होता की त्यांनी स्वतःच्या निवृत्तीचे संकेत त्यातून दिले, नेमकं कळत नाही. पण मोदींवर नाराज असण्याची विशेषतः भागवतांची तशी आवश्यकता नाही, कारण मोदी आजवरचे असे एकमेव पंतप्रधान किंवा नेते की ज्यांनी ते पंतप्रधान झाल्यापासून आज तागायत आणि यापुढे देखील संघाचे जे महत्त्वाचे कार्यक्रम ठरलेले होते, मग ते राम मंदिर असेल, अमुक असेल, तमुक असेल, तो साराचा सारा अजेंडा प्रत्यक्षात उतरवण्याचं कोणाचीही भीडभाड तमा न बाळगता मोदींनी तो सारा अजेंडा पूर्ण केला. मोदी आणि शहा दोघांनीही संघाच्या कार्यक्रमांकडे कधीही दुर्लक्ष केलं नाही, संघाकडे कधीही त्यांनी पाठ फिरवली नाही. त्यामुळे वास्तविक संघाला लाईमलाईटमध्ये ठेवण्याचं, संघाला वाढवण्याचं अप्रत्यक्ष फार मोठं काम किंवा भागवतांना फार मोठं सहकार्य, मदत झाली ती अर्थातच नरेंद्र मोदी यांची. आता त्या दोघांच्या निवृत्तीच्या बाबतीमध्ये जर उद्या राहुल गांधी म्हणत असेल तर ते हसण्यावारीने होत. म्हणजे राहुल गांधी बोलूनही गेले, ज्याची आई अगदी वयाची शंभरी गाठते आहे आणि ते खडगे मामा, त्याचे खडगे मामा ते तर त्यांना चार पावलं पुढे चालवत नाहीत, केव्हाच 75 पूर्ण आले तरीही अजून सत्तेत बसलेले असतात. तो राहुल गांधी जर म्हणत असेल की अभि मोदीने जाना चाहिए तर त्याला काही अर्थ नाही. पण भागवतांचं ते सांगणं, त्यातून नेमका अर्थ अद्याप कोणाच्याही लक्षात आलेला नाही, पण काही अंदाज किंवा काही माहिती त्याद्वारे मला नेमकं त्यावर बोलता येईल. अत्यंत महत्त्वाचं म्हणजे की मोहनराव भागवत आणि नरेंद्र मोदी हे दोघेही, म्हणजे भागवत संघाचे आणि मोदी अर्थात भारतीय जनता पक्षाचे उत्तम ब्रँड आहेत, चालणारे ब्रँड आहेत, नामवंत ब्रँड आहेत. आता जो ब्रँड चालतो आहे, ज्या ब्रँडमुळे जगात, देशात सगळीकडे आपलं नाव होतं आहे, त्या ब्रँडचं नाव हटविण्याची अवदसा स्वतः मोदींना पण ती आठवता कामा नये आणि भागवतांनी देखील त्यावर उगाचच कुजबूज किंवा बोलता कामा नये. आणि मला असं वाटतं की दोन्ही ब्रँड नेम्स आहेत, त्यामुळे उगाचच स्वतः भागवतांनी देखील निवृत्त होण्याचं उगाचच त्यातून काही मनात ठेवून घेऊ नये. अर्थात भागवतांना मी हा सल्ला देणं म्हणजे एखाद्या ठेंगण्या माणसानं उंटाच्या ढुंगणाचा मुका घेण्यासारखा, मिनिंगलेस. पण तरीही आपण जे ऐकतो त्यातूनच बोलत असतो. म्हणूनच भागवतांनी दूरदूरपर्यंत, कारण दोघेही तंदुरुस्त आहेत, दोघांची पण देशाला, जगाला, संघाला, भाजपाला नितांत आवश्यकता आहे, गरज आहे. त्यामुळे उगाचच हा विचार करण्याची गरज नाही. आणि तसंही संघामध्ये आजीवन सरसंघचालक पद त्या पदावर राहता येतं. भले देवरस असतील, सुदर्शनजी असतील, रज्जू भैया असतील, ते ते आजीवन सरसंघचालक न राहता बाजूला झाले, पण भागवत तंदुरुस्त आहेत, ॲक्टिव्ह आहेत, त्यांची लोकप्रियता दिवसेंदिवस वाढते आहे, त्यांना अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यामुळे भागवतांनी या पद्धतीचं वक्तव्य करू नये, ते भलेही मोदींच्या बाबतीत असेल किंवा त्याचा रोख त्यांचा स्वतःकडे असेल. यातला शेवटचा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा असा की संघाला 100 वर्ष पूर्ण होत आहेत, त्यामुळे या 100 वर्ष पूर्ण होण्याच्या मुद्द्यावर अर्थातच संघ वर्षभर त्यानिमित्तानं विविध कार्यक्रम, उपक्रम नक्कीच राबवणार आहे. आणि संघाचा हा शतक महोत्सव त्याच वेळा नेमकी भागवत आणि मोदी या दोघांनी देखील चुकीची भूमिका घेता कामा नये. देशाला, हिंदूंना भागवत आणि मोदी आजही मनापासून हवे आहेत. ईश्वरपूर नवा शब्द, या ईश्वरपूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार आणि शरद पवार राष्ट्रवादीचे जयंत पाटील, अलीकडे शरद पवारांनी त्यांना त्या प्रदेशाध्यक्षपदावरून दूर केलं, बाजूला केलं आणि त्याऐवजी अर्थातच शशिकांत शिंदे यांची तिथे निवड करण्यात आली. जयंत पाटलांकडे बघताना किंवा ते आठवताना मला नेहमी मलायका अरोराची आठवण येते. म्हणजे मलायका अरोरा जोपर्यंत सलीम खान कुटुंबात होती, लग्नानंतर आली, तिला मुलं बाळ झाले, तोपर्यंत सुरुवातीला सारे तिच्यावर खुश होते. पण त्यानंतर तिचा पाय घसरला, ती अर्जुन कपूरच्या प्रेमात पडली आणि एक दिवस ती नक्की अर्जुन कपूरच्या संगतीनं बाहेर पडेल हे सलीम खान आणि एकंदरच कुटुंबाच्या लक्षात आलं होतं. त्यामुळे जेव्हा ती बाहेर पडली तेव्हा कोणालाही त्यांच्या घरातल्यांना फारसं आश्चर्य वाटलं नाही. किंबहुना कटकट गेली, डोकेदुखी गेली, हीच भावना त्या साऱ्यांच्या मनात होती. किंबहुना जेव्हा त्या साऱ्यांच्या लक्षात आलं की आता ही अर्जुन कपूरच्या पूर्णपणे प्रेमात पडलेली आहे, तेव्हापासून तिच्याशी त्या साऱ्यांचं वागणं बोलणं त्रोटक होतं, अपमानित करणारं होतं. ते फारसे तिच्याशी मिसळायचे नाही, बोलायचे नाही, कारण त्यांच्या ते लक्षात आलं होतं. आणि एक दिवस ती बाहेर पडली तेव्हा घरातला एकही सदस्य अगदी तिच्या मुलांसहित कोणीही डिस्टर्ब झाला नाही. जयंतरावांच्या बाबतीत नेमकं तेच आहे की जयंतराव आज शरीरानं शरद पवारांच्या राष्ट्रवादीत आहेत, पण ते बाहेर पडण्याची धडपड करत आहेत, त्यांना बाहेर पडायचं आहे, सत्तेविना ते तडफडत आहेत, त्यांना काहीही करून सत्तेत जायचं आहे, हे केव्हा शरद पवारांच्या लक्षात आलं आहे. शरद पवार असतील, पवार कुटुंबीय असेल, एकंदर पवार गटाची उरली सुरली राष्ट्रवादी असेल, त्या साऱ्यांना तो प्रकार लक्षात आलेला आहे. त्यामुळे पूर्वी ज्या पद्धतीनं जयंतरावांकडे कौतुकानं बघितल्या जायचं, आदरानं बघितल्या जायचं, तो आदर, ते कौतुक, ती आपुलकीची भावना, ते सारंच त्या प्रत्येकाच्या मनातून निघून गेलेलं आहे. उरली आहे ती फक्त नफरत. आणि ते देखील आता बघतायत की जयंतराव केव्हाचे एकदा बाहेर पडतात, आपल्याला सोडून जातात. त्यामुळे ज्या दिवशी जयंतराव बाहेर पडतील, राष्ट्रवादी सोडतील, तेव्हा कोणालाही फारसं आश्चर्य वाटणार नाही. अर्थात जयंतरावांचं सध्या नेमकं कुठेही संधान न साधल्या गेल्यामुळे ते स्वतःच खूप अस्वस्थ आहेत आणि अर्थातच पवारांच्या हा सारा डाव केव्हाच लक्षात आलेला आहे. सुरुवातीला काही दिवस फडणवीसांच्या ते मनात होतं की जयंत पाटलांना भारतीय जनता पक्षात प्रवेश द्यायला हवा, पण त्यानंतर जेव्हा विधानसभा निवडणूक आटोपली आणि एकंदरच जयंतरावांचा पुअर परफॉर्मन्स त्यांनी बघितला आणि अजितदादांनी नेमकं जयंतरावांचे ड्रॉबॅक्स समजावून सांगितले, त्यांच्यातल्या त्रुटी साऱ्या फडणवीसांच्या लक्षात आणून दिल्या, तेव्हापासूनच मग फडणवीसांनी देखील जयंतरावांना पक्षात न घेण्याचं ठरविलं. कारण जयंतरावांना जर कुठल्याही पक्षात जायचं असेल, राष्ट्रवादी सोडायची असेल तर ते सहजासहजी शक्य नाही, सोपं नाही, कारण त्यांना पुन्हा एकदा विधानसभा लढवावी लागेल आणि अजितदादांच्या गटातल्या निशिकांत प्रकाश भोसले पाटलांनी याच जयंतरावांकडनं जरी पराभव पत्करलेला असला तरी त्या दोघांमधला फरक केवळ 13,000 मतांचा होता.
आणि आश्चर्य म्हणजे जयंतराव आता सत्तेच्या बाहेर आहेत आणि निशिकांत भोसले पाटील हे त्या सांगली जिल्ह्यातले, पश्चिम महाराष्ट्रातले अजितदादांचे खंदे समर्थक आहेत. अजितदादा त्यांचं त्यांच्या मतदारसंघातलं कुठलंही काम असेल, खाजगी, व्यक्तिगत किंवा सार्वजनिक स्वरूपाचं, ती सारी कामं पटापट करवून देतात. आणि निशिकांत भोसले पाटील एखाद्या आमदारासारखा तिथे त्यांचा वावर आहे या दिवसामध्ये. त्यामुळे जयंत पाटील निवडून आले आहेत, पण त्यांचं महत्त्व आमदार म्हणून राहिलेलं नाही. मतदार हे आता जयंत पाटलांपेक्षा निशिकांत यांच्या घराभोवती गराडा करून असतात, कारण त्यांची कामं होतात. महायुतीमध्ये निशिकांत पाटलांचा, भोसले पाटलांचा दबदबा आहे. त्यांना आता त्या भागातला एक मान्यवर नेता म्हणून मान्यता आहे. त्यामुळे यापुढली निवडणूक जयंत पाटील काहीही झालं तरी निवडून येणार नाहीत. ते आमदारकीला पराभूत होतील आणि हेच निशिकांत भोसले पाटील त्यांना पराभूत करतील. त्यामुळे त्यांना शिवसेनेत जायचं नाही, अजितदादांशी त्यांचं दूरदूरपर्यंत जमत नाही आणि भारतीय जनता पक्षानं त्यांचं केव्हाच दुकान बंद केलं आहे, दार त्यांच्यासाठी बंद केलं आहे. त्यामुळे केवळ शरीरानं ते राष्ट्रवादीत आहेत आणि त्यातून शरद पवारांनी त्यांची अवस्था मलायका अरोरासारखी करून ठेवली आहे. तूर्त तेवढंच मित्रांनो, नमस्कार.